नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय अगदी चविष्ट अशी सोयाबीन चंक्सची मस्त रस्सा भाजी. बघू शकता काय जबरदस्त दिसत आहे. अशा पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा. त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो आणि त्याच त्याच चवीच्या खाऊन सुद्धा बोर होतंय. तर बनवा या पद्धतीने सोयाबीन वड्याची एकदम मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी. करायला अगदी सोपी आहे, अजिबात वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल, नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे सोयाबीन चंक्स घेतलेले आहे मी. आता याला गरम पाण्यामध्ये एक 5-6 मिनटं भिजवत ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, अगदी 5-6 मिनटं भिजवायचं आहे. सोयाबीन चंक्स भिजत आहे तोपर्यंत एक कांदा मी अशा पद्धतीचा वरून अशा लाईन मारून घेतलेला आहे चाकूच्या सहाय्याने, म्हणजे भाजायला अगदी सोपा जातो. आता याला गॅसवरती ठेवून द्यायचं आणि मस्त भाजून घ्यायचं. अर्धवट भाजवायचं आहे, जास्त भाजायची गरज नाही. त्यानंतर काही खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. आता गॅसवर तवा ठेवला, गरम झालेला आहे तवा, यावरती खोबरं टाकून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि खोबरं छान असं तांबूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी झाडाच्या 2 मिरच्या तोडून आणलेल्या आहे. गॅलरीमध्ये भरपूर भाजीपाला लावलेला आहे, त्यातल्या मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता आता मिरच्यांचे देठं काढून टाकायचे. इथे मी अगदी 2च मिरच्या घेतलेल्या आहे. आपण पावडर मसाले वापरणार आहोत बाकी. आता खोबरं भाजत आलं, यामध्येच या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मिरच्यासुद्धा छान भाजून घ्यायच्या. यामध्ये अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये मी फुटाणे टाकून घेतले. फुटाणे नसेल तर तुम्ही डाळवं वापरू शकता, डाळवंही नसेल तर हरभरा डाळ देखील इथे वापरू शकता. हे छान भाजून घ्यायचं. मी अगदी कमी प्रमाणामध्येच वापरलेला आहे. आता सगळं भाजून झालं, यांना लगेच काढून घेऊयात. कांदा अर्धवट भाजून झालेला आहे, त्याला सुद्धा मी आता काढून घेतलं आणि तव्यावरच्या तेलामध्ये याला छान असं तांबूस होईपर्यंत अजून आपण याला भाजून घेणार आहोत. छान असं तेलामध्ये ह्या कांद्याला फोडून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची चव अगदी अप्रतिम येते. चला तर कांदा छान असा इथे मी फोडून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो देखील घेतला. आता यामध्येच थोड्याशा जाडसर फोडी केल्यात आणि तो सुद्धा यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीचं हे कालवण या सोयाबीन चंकचं नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट बनतं. ज्यांना आवडत नाही ही सोयाबीन ते सुद्धा आवडीने आणि मागून खातील. आठवड्यातून दोनदा तरी तुम्हाला करण्यासाठी भाग पाडतील हे कालवण, इतकं मस्त आणि जबरदस्त हे चवीचं होतं. चला तर हे चंक्स मस्त भिजलेले आहेत, अगदी 5 ते 6 मिनटं ठेवलेले आहे. आता यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं, म्हणजे एकदम असा ओलावा नसला पाहिजे यामध्ये, त्यामुळे भाजीसुद्धा मस्त तयार होणार आहे. आता यातलं पाणी काढून टाकायचं, असे पिळून घ्यायचे आहे. तर मी दोन्ही हाताने पिळून घेतले आणि आता यांना आपल्या 2 भागामध्ये कट करायचं आहे. जर तुम्ही अख्खेचे अख्खे जर केले तर यामध्ये तरी किंवा आपण जो रस्सा बनवतो ना पूर्णपणे आतमध्ये जाऊन बसेल आणि रस्सा अजिबात तयार होणार नाही. त्यामुळे याला 2 ते 3 भागामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर तर मी सगळे कट करून घेतलेले आहे चाकूच्या सहाय्याने. अशा पद्धतीने दोनच भाग केलेले आहेत. तर एका हाताने वडी धरायची आहे आणि एका हाताने चाकूने कट करायचं, सहज कट होतं. परंतु आता एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे तुम्हाला मला असं दाखवावं लागतंय. तर मी सगळे कट करून घेणार आहे याच पद्धतीने. अगदी दोन भागामध्ये कट करून घेतलेले आहेत. खूप मस्त ही भाजी तयार होते, नक्की बनवून बघा. जर कोणी पाहुणे वगैरे जरी आले तरी तुम्ही अशा पद्धतीची झटपट तयार होणारी भाजी नक्की बनवून खाऊ घालू शकता पाहुण्यांना आणि तुमचं कौतुकच नक्कीच होणार आहे. चला तर मग आपलं कांदा आणि टोमॅटोसुद्धा छान परतून झालं, त्याला देखील काढून घेऊयात. मसाला थंड करून घ्यायचा आहे, आलं लसूणसुद्धा घ्यायचं आणि छान आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर आलं लसूण घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जो मसाला थंड करून घेतला तो टाकून घ्यायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि वाटण तयार करून घ्यायचं. आता आपलं वाटण तयार करून घेत आहोत तोपर्यंत जे तव्यावर थोडंसं तेल होतं त्यामध्ये आता हे चंक्स जे आहे ते परतून घ्यायचे आहे एक 2-3 मिनिटासाठी. जास्त वेळसुद्धा परतू नका, नाहीतर मग ते डागू शकतात किंवा एकदम कडक होऊ शकतात. अगदी थोडा वेळ एक 5 मिनटं आपल्याला हे छान असे परतून घ्यायचे आहेत. तर लो गॅस ठेवून किंवा मीडियम गॅस ठेवून खूप मस्त आणि झटपट हे कालवण तयार होतं. नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर आता थोडीशी वाटणामध्ये कोथिंबीर टाकायची, पाणी घालून बारीक वाटण तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे चंक्स मी भाजून घेतलेले आहे, बघू शकता. आता वाटण देखील तयार झालेलं आहे. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. अंदाजे इथे तेल टाकून घेतलेलं आहे, तुम्ही कमी अधिक करू शकता. तर आता तेल छान गरम झालं, यामध्ये हळद टाकून घेतली. त्यानंतर इथे लाल तिखट टाकून घेतलं अर्धा चमचा. त्याचबरोबर इथे घरगुती मसाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे 1 चमचा. गरम मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला देखील टाकून घेतला. छान मिक्स करून घेतलं तेलामध्ये. आता जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आहे. चला तर वाटण छान असं परतून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. कमी गॅस ठेवून खूप मस्त आणि झटपट ही भाजी तयार होते. एकदा बनवून तर बघा, चपाती म्हणा किंवा भाकरी सगळ्यासोबत हे मस्त लागतं, भातासोबत नंबर 1 वरच लागतं. चला तर वाटण छान असं परतून झालं. आता यामध्ये थोडीशी धना पावडर टाकून घ्यायची, त्यामुळे भाजी घट्टसर व्हायला मदत होईल आणि चवसुद्धा अप्रतिम होईल. आता छान परतून झालेलं आहे वाटण. जे चंक्स कट करून घेतले, परतून घेतलेले होते ना ते लगेच यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं. जर घट्ट करायची असेल तर पाणी कमी प्रमाणामध्ये टाका आणि थोडीशी पातळमधून भाकरीसोबत खाण्यासाठी पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला. जरी पाणी जास्त झालं तर जास्त वेळ आटवली तरीसुद्धा भाजी मस्त घट्टसर होते. चला तर इथे मस्त असं इथे पाणी टाकून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलं. लो गॅस ठेवून छान भाजी शिजून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीचं हे चंक्सचं सोयाबीन चंक्स किंवा सोयाबीन वड्याची भाजी नक्की बनवून बघा. भाजीला मस्त उकळी फुटलेली आहे आणि तरी एकदम जबरदस्त आलेली आहे. अगदी मस्त रस्सेदार ही भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा. चला तर आपलं इथे मस्त सोया चंकचं कालवण तयार झालेलं आहे. काय जबरदस्त दिसत आहे ना. चला तर मस्त गरमागरम प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यासोबत चपाती किंवा भाकरी खाऊ शकता. खूपच मस्त आणि झणझणीत झालेला आहे. तर अगदी चविष्ट बनलेला आहे. यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता आणि मस्त गरमागरम कांदा, लोणचं, लिंबू असेल तर काय मस्त बेत होतोय ना. चला तर प्लेटमध्ये मस्त कालवण काढून घेतलं. काय जबरदस्त दिसत आहे. खूप चविष्ट बनलेलं होतं. घरच्यांना सगळ्यांना, मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडलेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीचं हे कालवण नक्की बनवून बघा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.